नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे की जानकी किचनमध्ये आलेली असते आणि ती पाणी घेते आणि रिटर्न आता हॉलमधनं तिच्या रूममध्ये जायला निघते. तेव्हाच ती बघते की समोर कोणीतरी उभं असतं आणि ते बघून ती घाबरते आणि मग ती म्हणते, कोण आहे, कोण आहे तिकडे? त्यावेळेस आता तिचा आवाज ऐकून तो जो कोणी व्यक्ती असतो तो लगेच इकडनं पळ काढतो आणि तो बाहेर जात असतो. तर जानकी त्याचा पाठलाग करत जात असते आणि जानकीचा पाय घसरतो आणि ती पडते. तर तो व्यक्ती तिला उठवायला जातो. तेवढ्यात ऋषिकेश मागून येतो आणि त्याला मारणारच असतो, तर त्याच्या तोंडावरचा कपडा बाहेर येतो आणि मग तो बघतो तर तो सौमित्र असतो. हे बघून जानकी म्हणते, भाऊजी तुम्ही कुठे होता इतका दिवस आणि काय करत होता? त्यावरती आता सौमित्र म्हणतो की दादा वहिनी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि आता हे ऐकल्यावरती जानकी आणि ऋषिकेश दोघंही खूप घाबरतात की नक्की काय झालेलं असेल म्हणून. आता सौमित्रनी सांगितल्याप्रमाणे आता इकडे जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला घेऊन एकाच ठिकाणी येतात. आता तिकडे आल्यावरती जानकी ऐश्वर्याला गाडीतनं उतरवते आणि मग ती खाली उतरते. त्यावर तर ऐश्वर्या म्हणते की मला ह्या ठिकाणी का आणलं आहे? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, थोडा वेळ थांब, नक्की कळेल. आणि मग तो म्हणतो, एकदा मागे वळून बघ. आता ऐश्वर्या ऋषिकेशने सांगितल्याप्रमाणे मागे वळून बघते, तोच तिला समोर सौमित्र दिसतो. आता सौमित्राला बघितल्यावर मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून जाते आणि ती स्वतःचे डोळेच मिटून घेते. तिला विश्वास बसत नाही की सौमित्र इथं आहे म्हणून. आता जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याबरोबर काय करतील आणि पुढे काय होईल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला.